श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारकी चतुर्थी असून ती पंचवीस जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण ज्यांना काही कारणास्तव सहा वाजल्यापासून साडेसातच्या वेळेपर्यंतमध्ये करणं शक्य झालं नाही तर ते लोक सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. तो तुम्ही दिवा कोणताही घेऊ शकतो. अगदी तुम्ही देवपूजेमध्ये वापरतो तो दिवा घेतला तरीही चालणार आहे किंवा मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. आता हा उपाय आपण धन प्राप्ती करता करतोय, म इच्छापूर्ती करता करतो आणि जो पण उपाय आपण धन प्राप्ती करता किंवा मनोकामना पूर्ती करता करतो त्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. कारण तूपसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि तुपापासून आपण कोणतेही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे तूप नाही आहे, मग काय करायचं? मग तुम्ही पूजेला जे पण तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. अशा रीतीने दिवा हा आपल्याला तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं. पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते तुपाने काढायचे, परत त्याच तुपाच्या स्वास्तिकवर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचे, परत त्या हळदीच्या स्वास्तिकवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढायचं आहे. त्यानंतर ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ आणि मूठभर गहू ठेवायचे आहेत आणि त्यावर सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यावर हा जो दिवा आपण तयार करून घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंग टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे, आपल्या गणपती बाप्पांसमोर. त्यानंतर ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. ह्या दिव्यामध्ये आपण हिरवी वेलची आणि लवंग ठेवली आहे, त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते, कारण लवंग आणि वेलची ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर ह्या दिव्याखाली जे आपण धान्य ठेवले त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता होत नाही, कारण धान्याला सुद्धा आपण माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणतो आणि अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही होत नाही.
प्रयत्न करून ह्या दिव्यामध्ये एवढं तेल किंवा तूप टाका जेणेकरून तो अखंड रात्रभर प्रज्वलित राहील. काही कारणास्तव तो शांत झाला तरीही काही हरकत नाही. आता आज आहे मंगळवार. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी आपल्याला सकाळी उठल्यानंतर हा दिवा जो आहे देवघरामधनं उचलायचा आहे. त्या दिव्यामध्ये जी वात असेल त्याचबरोबर लवंगा आणि वेलची आहे, तर त्यामध्ये आपल्याला एक कापूर टाकायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आणि ह्याचा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्याचबरोबर या दिव्याखालचं जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, किडे मुंगे ते धान्य खातील आणि त्यामुळे सुद्धा आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. आणि धनाची देवी जर आपल्यावर प्रसन्न झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. आणि हा उपाय आज करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय जर आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केला तर त्यामुळे बाप्पाच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट दूर होतातच होतात, पण त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.